नमस्कार, लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आता ज्या बहीण लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना आता ही दोन कागदपत्रे हे सादर करावी लागणार आहे, अन्यथा त्यांना लाभ मिळणार नाही. आणि ती दोन कागदपत्रे कोणकोणती आहेत तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी 2 कोटी 40 लाख महिला ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. तर या महिलांना लाभही मिळत आहे आणि काही महिलांना आणखी त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, आणखी त्यांना लाभ मिळाला नाही. अशा सर्व लाडक्या बहिणींना आता लाभ मिळणार आहे, परंतु त्यामध्ये काही अटी लावण्यात आलेले आहे आणि ते दोन कागदपत्रे तुमच्याजवळ नसतील तर तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. आणि ती कोणती कागदपत्रे आहे, तर यामध्ये काही श्रीमंत महिलांनी सुद्धा यामध्ये काही अर्ज भरलेले आहे आणि त्यांचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे आणि ते लाभसुद्धा घेत आहे. परंतु काही गरीब महिला अशा आहे की त्यांना आणखीपर्यंत पैसेसुद्धा आलेले नाहीत. आणि तर अशा सर्व महिलांना आता सर्व पैसे मिळणार आहे. आणि ज्या महिला श्रीमंत आहेत अशा महिलांना आता त्यांचे पैसेसुद्धा त्यांच्याकडून वसूल करण्यात येणार आहे आणि ती कागदपत्रे सादर करण्याचा शासनाने निर्णय झालेला आहे आणि ती कागदपत्रे आपण पुढे पाहणारच आहोत. तर प्रचारादरम्यान शिंदे आणि फडणवीस यांनी सांगितले आहे की जर आम्ही निवडून आलो तर तुम्हाला 2100 रुपये आम्ही करणार आहे आणि जर तुमची जर आम्हाला ताकद मिळाली तर ही योजना अशीच 5 वर्ष चालत राहणार आहे. तर तुम्ही जर आमचे हात बळकट केले तर ही योजना सुरूच राहणार आहे, ही योजना बंद पडणार नाही. तर लवकरात लवकर सर्व महिलांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तर काही महिला कमेंट करून सांगत आहे की आम्हाला आतापर्यंत पैसे आले नाही. तर काही महिलांना पैसे मिळाले आहे आणि काही महिलांना आणखीपर्यंत पैसे मिळाले नाही. अशा सर्व महिलांना आता त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ज्या महिलांना आणखी मिळाले नाही अशा सर्व महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार सुरुवात होणार आहे. आणि ज्या ज्या महिलांनी चुकीचा फॉर्म भरलेला आहे अशा महिलांना आता मोठा फटका बसणार आहे. तर आणि ती कागदपत्रे कोणकोणती आहे आणि कोणकोणाला याचा लाभ मिळणार आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सांगणार आहोत. तर त्या अगोदर सर्व माता बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.
त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा, जेणेकरून आम्हाला माहीत होईल की कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळालेले नाही आणि मिळालेले आहेत. तर आता या 10 जिल्ह्यांना ताबडतोब त्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि ते कोणते जिल्हे आहेत तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की ज्या महिलांनी आपण फॉर्म भरायच्या वेळी जे प्रतिज्ञापत्र आपण लिहिलेले आहे त्यामध्ये हे जे उत्पन्नाचा त्यामध्ये जे समावेश केलेला आहे ते म्हणजे अडीच लाखापेक्षा ज्यांचे उत्पादन कमी आहे अशा महिलांनाच मिळणार आहे. तर काही महिलांचे हे 2.5 लाखाच्या वर ज्यांचे उत्पन्न आहे अशा महिलांना याचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांचे उत्पन्न चेक केल्यावर ज्यांचे 2.5 लाखाच्या वर उत्पन्न निघेल अशा महिलांना त्यांचे पैसे जे मिळाले आहे ते परत करावे लागणार आहे. म्हणजेच की त्यांचे उत्पन्नाचा दाखलासुद्धा त्यांना लागणार आहेत. आणि दुसरे म्हणजे ज्या महिलांचे पती सरकारी नोकरीवर आहे, केंद्र असो की राज्य असो, अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे आता येणार नाही, कारण की ज्यांना मिळालेले आहे त्यांचे हे वसूल करून घेण्यात सरकारचा निर्णय आहे. तर ज्या ज्या महिला इन्कम टॅक्स भरत आहे किंवा त्यांचे पती इन्कम टॅक्स भरत आहे अशा सर्व महिलांचे आता पैसे त्यांचे वसूल केले जाणार आहे आणि त्यांना पुढील हप्ते येणार नाही. तर अशा प्रकारे ही कागदपत्रे या महिला लागणार आहे. तर ज्या ज्या महिलांना हे समजले असे तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.